महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक पंचवीस मधील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ खासदार प्रणिती शिंदे यांच्या कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
महापालिका सार्वत्रिक निवडणुकीतील प्रभाग क्रमांक पंचवीसमधील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार विजयकुमार हत्तुरे, सरस्वती आठवले, रिजवाना सगरी यांच्या प्रचारार्थ हत्तुरे वस्ती इथं खासदार प्रणिती शिंदे यांच्या कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी अक्कलकोट तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, दलित नेते नितीन शिवशरण, प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी, नामदेव फुलारी, डॉक्टर सुभाष कणी, तौशिक शेख, महादेव आठवले यांच्यासह उमेदवार विजयकुमार हत्तुरे, उमेदवार सरस्वती आठवले, उमेदवार रिजवाना सगरी यांची उपस्थिती होती. यावेळी पुढं बोलताना खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपच्या एकंदरीत कार्यपद्धतीवर जोरदार हल्ला चढवला. सत्तेसाठी लाचार झालेल्या भाजपला यंदाच्या महापालिका निवडणुकीतून हद्दपार करण्याचं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केलं. प्रभाग क्रमांक पंचवीसमधील काँग्रेसच्या तिन्ही उमेदवारांना निवडून द्या, प्रभागाच्या विकासासाठी खासदार आणि तिन्ही नगरसेवक म्हणून चांगला विकास करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली. या कॉर्नर सभेला राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कारण का अतिरेक झालाय कट्टरतेचा. हा भाजप कारणीभूत आहे. भाजपनी हे विष पेरलंय लोकांच्या डोक्यात आणि मनात. बेरोजगारांना नोकरी देत नाही, पण विष जरूर पेरतात. आणि म्हणून हे थांबवायचं असेल तर काँग्रेसला हाताला काम करणाऱ्या लोकांना पुन्हा एकदा मतदान करणं गरजेचं आहे, तुमची सेवा करण्यासाठी, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी. मी एवढीच मागणी तुमच्याकडून मागते. हे तिघ जण आणि मी, आम्ही चार जण आमची शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत आहोत. आणि खोटं बोलणं आमची संस्कृती नाहीये. आम्ही खरं बोलतो, प्रामाणिकपणे काम करतो, हे तुम्ही बघितलंय.